कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज दसऱ्याच्या मुहूर्तावरती सोन्याच्या बाजारपेठेमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. सोन्याचे भाव दिवसेंदिवस वाढत असले तरी लोकांची पसंती मात्र सोन्याच्या खरेदीकडेच आहे. दसरा म्हटलं की परंपरेनं सोनं खरेदी करणं शुभ मानलं जातं. यावर्षी सोन्याचे दर एक लाख वीस हजार प्रति तोळा एवढे झाले असले तरी सुवर्ण खरेदीमध्ये मात्र उत्साह कमी झालेला दिसत नाहीये. सोने दुकानांमध्ये महिलांचा मोठा ओढा आहे. कुणी दागिने तर कुणी गुंतवणुकीसाठी नाणी खरेदी करताना दिसत आहे. खेडमधील सुप्रसिद्ध सोन्याचे व्यापारी संजय दत्तात्रय दांडेकर यांच्या दांडेकर ज्वेलर्सला देखील खेडवासियांनी या दिवशी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
सोना चांदीचा धंदा हा प्रचंड उत्साहात आहे. गेले काही महिन्यामध्ये आम्ही बघतोय तर सोन्याला प्रचंड मागणी आहे आणि लोकांना आता लक्षात आलं की सोन्याचा भाव एका वर्षामध्ये डबल होतो. त्यामुळे गेल्या वर्षी सोन्याचा भाव साठ हजार होता, तो ह्या वर्षी एक लाख वीस हजारपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे सोन्याला प्रचंड लोकांची मागणी असल्यामुळे लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय त्याला. त्यामुळे जास्तीत जास्त सोन्याला ग्राहक इकडे आपल्या दुकानामध्ये पाहायला मिळतात.
आपल्या दुकानामध्ये खास दसरा दिवाळी निमित्त ऑफर्स देखील आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही खास संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आमची अशी एक वैशिष्ट्यपूर्ण योजना आखलेली आहे की पंचवीस हजाराचा दागिना खरेदी केला दागिना खरेदी केला तर आपण एक त्याला लकी कुपन देतोय आणि त्या कुपनमध्ये वेगवेगळी बक्षिसं ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस स्कूटर आहे, दुसरं बक्षीस फ्रीज आहे, ते तिसरं बक्षीस कलर टी व्ही, अशी एकशे एक बक्षीस आम्ही ठेवलेली आहेत. त्यामुळे या लोकांचा दागिने घेण्याकडे सुद्धा कल पुष्कळ आहे आणि अनेक ग्राहक त्याच्यामध्ये दागिने खरेदी करतायत आणि आपलं नशीब आजमावत आहेत. म्हणजे सोन्याचे पैसे सोनं तर मिळणारच आहे आणि त्याच्यासोबत आणखीन ग्राहकाला स्कूटर मिळणार आहे, बक्षिसं अशी भरपूर मिळणार आहेत.
सोन्याचे भाव किती वाढले तरी लोकांवर त्याचा परिणाम होत नाही, कारण <clears throat> दिवाळीमध्ये हेच आजचं एक लाख वीस बावीस हजारचं सोनं दीड लाखापर्यंत जाणार आहे असा तज्ज्ञांचा अंदाज असल्यामुळं लोक पैसे लावतायत आणि सोनं खरेदी करतायत. त्यामुळं आम्ही सोने खरेदीला आलो आहोत.
आणि खास अ, दांडेकर ज्वेलर्समध्ये देखील अ, सोनं खरेदीवरती लकी ड्रॉ आहे.
खात्री खात्रीशीर सोनं हवं असेल तर रत्नागिरीमध्ये दांडेकरांना पर्याय नाही. त्यामुळं हे दुकान अतिशय उत्तम आहे, सेवा चांगली आहे, नम्रपणे सगळ्या गोष्टी दिल्या जातात आणि अचूकता, शुद्धता हे यांचं महत्त्व आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक सणाला यांच्याकडूनच खरेदी करतो.